Deglur येथील रानकवी म्हणून ज्यांची ओळख आहे ते कवी लक्ष्मण मलगिरवार यांच्या आयोजनाने गणगोत प्रकाशन आणि अक्षर गणगोत परिवाराची धुळवण निसर्गाच्या सानिध्यात साजरी करण्यात आली. वसंताच्या बहाराची महती अनुभवत रंगांची उधळण करत रंग उत्सवाचा सण मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. मराठी साहित्यातील एक महत्त्वाचे समीक्षक, विचारवंत म्हणून ज्यांची ख्याती आहे ते देगलूर तालुक्यातील शिळवणी येथील ऋषिकेश गंगाधरराव देशमुख यांनी रंग उत्सवाच्या सणाचे महत्त्व पटवून देत आपले विचार मांडून मराठी साहित्यातील तमाम वाचक रसिकांना रंग उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मराठी हिंदीतील सुप्रसिद्ध कवी गझलकार doctor Milind Shikare, Ali Shaikh, Shivaji Wadje, master tailor Raju Patil Dhansure, Suryakant Bhange, Ramesh Yennawar, Sainath Parvate आदींची उपस्थिती होती.
आपल्या सर्वांना रंगोत्सवाच्या भरभरून शुभेच्छा. आज आम्ही मी आमच्या मराठवाडा साहित्य परिषदेचे देगलूर शाखेचे अध्यक्ष लक्ष्मण मलगिरवार दादा, अक्षर गणगोतचे संपादक, गणगोत प्रकाशन आणि गणगोत त्रैमासिकाचे मुख्य संपादक श्री PANDURANG PUTHEWAD सर आणि आमचं सर्व गणगोत मित्रमंडळ, मास्टर टेलर साहेब असतील, डॉक्टर मिलिंद शिकारे साहेब असतील, गझलकार, या सर्वजण इथं येऊन आम्ही आज रंगोत्सव साजरा केलेला आहे. आणि मानवी आयुष्य हे अत्यंत रंगी बेरंगी असतं आणि हे रंग आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये चढले पाहिजेत, आपल्या सर्वांचं आयुष्य रंगदार झालं पाहिजे. या सर्वांना शुभेच्छा आहेतच.
तुम्ही या. हा, आमचं काय नाही, आम्ही येत आम्ही येतच राहू.
डॉक्टर मिलिंद शिकारे साहेब हे आमचे अत्यंत महत्त्वाचे असे गझलकार आहेत आणि त्यांच्या गझलांनी आजची आमची मैफिल सजलेली आहे. दो मन में एक तन में दो मन लिए जीते है, अशी अत्यंत सुंदर अशी हृदयाला भिडणारी गझल त्यांनी आत्ता सादर केलेली आहे.
एक तन में दो मन लिए लिए जीते,
खरं तर PANDURANG PUTHEWAD भाऊजी आमचे या सगळ्या रंगात एवढे रंगले की ती गझल आम्हाला रेकॉर्ड करता आली नाही, परंतु एक तन में दो मन, हर कोई अपने हर कोई धुन में है अपने जीता, एक तन में दो मन लिए जीता है.
हर कोई अपनी हर कोई अपनी अपनी धुन में है जीता, एक तन में दो दो मन लिए.
आणि आपली प्रियशी आणि आपली धर्मपत्नी या द्वंद्वामध्ये आपल्या सगळ्यांचं आयुष्य व्यतीत होतं असं डॉक्टर साहेब त्यांच्या गझलेतून जे म्हणतात तेव्हा मला फार आनंद वाटला. अर्थात मी काय दिल जला नाही, परंतु त्यांची जी काय सादरीकरणाची जी पद्धत होती आणि त्या ज्या पद्धतीने गझल सादर करत होते तेव्हा उगाचच नॉस्टॅल्जिया झाला आणि नसलेल्या प्रियशीबद्दल उगाच कळवळा दाटून आला.
आहे आहे तसं तसं खोटं बोलायचं नाही, तसं खोटं बोलायचं
नाही, माझी म्हणजे तसं पाहायला गेलं तर माझी प्रियशी बी आणि पत्नी बी एकच आहे, पण तरी सुद्धा एक तन में दो मन लिए चीते है अशी अत्यंत सुंदर अशी गझल आमचे डॉक्टर मिलिंद शिकारी साहेब सादर केले.
असं असं त्याच्यामध्ये दोन दोन आहेत.
आणि आता आपण बावीस तारखेला डॉक्टर साहेबांच्या गझलांचा आस्वाद देगलूर महाविद्यालय देगलूर आणि मराठवाडा साहित्य परिषद शाखा देगलूर यांच्या संयुक्त विद्यमाने होत असणाऱ्या गझल गझल मुशायरामध्ये आपण त्यांना सगळ्यांना ऐकणारच आहोत. आणि ते सगळं अत्यंत असं काय म्हणू आपण त्याला हृदयस्थ असणार आहे. तेव्हा आपण सर्वांनी आवर्जून त्या गझल मुसायला मुशायऱ्याला उपस्थित राहिलं पाहिजे. आणि आमच्या लक्ष्मणदादाला आमचं क्रेडिट आहे की लक्ष्मणदादा हे अत्यंत हुरहुरणारी अशा सर्व आमच्यासारख्या लोकांना निवडतात आणि परत आमची सगळ्यांची मैफल भरवतात. हे एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं होळीच्या दिवशी आपण बोंब मारलं पाहिजे. आपण सगळे PANDURANG PUTHEWAD काय म्हणते, रंग लावून नाही म्हणते.
Audio Jungle.